औंढा नागनाथ तालुक्यामधील काठोडा तांडा येथे जिल्हा परिषद प्रशाला शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सेवादल यांच्या वतीने जिल्हा परिषद काठोडा तांडा येथील शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. काठोडा तांडा येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांनी उपस्थित प्रमुख मान्यवर मराठवाडा अध्यक्ष सेवादल युवराज जोमदे, प्रदेश संघटक सेवादल बालाजी माटोरे, गोविंद यादव जिल्हा अध्यक्ष नांदेड, भगवान बंडे नांदेड शहर अध्यक्ष गजानन भेंडे सचिव सेवादल प्रदेश संघटक सचिव सुरेश ठोंबरे, रामरावजी कठाळे, नागोराव चव्हाण, गणेश महाराज, विश्वनाथ काळे, प्रदीप राठोड, काठोडा तांडा येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, समाज बांधव मान्यवरांचा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक डी के देवडे यांनी सत्कार केला. तसेच याप्रसंगी उपस्थित मान्यवर युवराज जोमदे, बालाजी माटोरे, गोविंद यादव, भगवान बंडे, गजानन भेंडे, सुरेश ठोंबरे, रामरावजी कठाळे उपस्थित मान्यवरांनी मुख्याध्यापक डी के देवडे, शिक्षक R S Venikar, P A Mahamune, S A Mule, V B Survase, S S Ranveer, S D Munde उपस्थित मान्यवरांनी शिक्षकांचा सत्कार केला. काठोडा तांडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सेवादल यांनी पेन वह्या वाटप करण्यात आले. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे दान शिक्षकांच्या शिक्षणामधून शिक्षकच देऊ शकतात असे मोलाचे मार्गदर्शन उपस्थित मान्यवरांनी काठोडा तांडा येथील विद्यार्थ्यांना केले. या प्रसंगी प्रमुख मान्यवरांचे काठोडा तांडा येथील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच काठोडा तांडा येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, समाज बांधव नागरिकांनी शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन वाटप केल्याबद्दल प्रमुख मान्यवरांचा सत्कार करून आभार मानले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
काठोडा तांडा इथं आम्ही शालेय साहित्य वाटपाचं नियोजन केलं होतं. तसं हे नियोजन आम्हाला आमचे पक्षनेते महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील, आमच्या सेवादलाचे अध्यक्ष डॉक्टर जानबा मस्के यांनी आदेश दिले की जिथे जिथे तुम्हाला शाळेहून शालेय साहित्य वाटता येते, सिनियर लोकांसर भेटता येईल, यांच्या भेटा घ्याव्या, त्यांच्याशी हितगुज करावं. हा एक त्यांच्या आदेशाप्रमाणे हा एक आदेशाचा भाग झाला. त्यांनी हे काम कार्यक्रम करत असताना जोमडे पाटील हे जयंतराव पाटील आणि डॉक्टर जानबा मस्के यांचे प्रतिनिधी म्हणून हे सगळं सेवादल इथे उपस्थित आहे. आणि शिक्षणासाठी लहान मुलाला प्रेरणा देत त्यांच्यावर तुम्ही शाबासकीची थाप मारा, मुलं कुठल्या कुठल्या उचले देतील. त्यामुळे मी एस एस सी चांगल्या प्रकारे पास झालो, बी ए चांगल्या प्रकारे पास झालो आणि मी सिद्धार्थकडला एल एल बी केलं आणि प्रशासकीय अधिकारी झालो. That is only, कधी कधी इंग्लिश शब्द येतो. हे मला शिक्षकांना घडलं. हे शिक्षकांना घडत असताना मुलांना सुद्धा त्यांना तेवढाच प्रतिसाद द्यायला पाहिजे आणि पालकांनी सुद्धा शिक्षणावर जबाबदारी टाकता कामा नये. मला वाटत की मुलांना कोणीतरी आपण प्रेरणा द्यावी की ते पण शिकतील, भावी ते मोठे आधारस्तंभ आहेत देशाचे. या एक शिक्षका तुम्हाला माहिती आहे, शिक्षक हा मोठं दान करतो. आपल्या देशाला फार मोठी दानत्वाची परंपरा आहे. अन्नदान, पिंडदान, रक्तदान, देहदान, नेत्रदान.
पण जे ज्ञानाचं दान करताना त्या दानासारखं मोठलं कुठेही दान नाही. सगळं दान संपतात संपतात, ज्ञान दिलेले वाढत राहतं पण कमी होत नाही. तो शिक्षक वर्ग तर पहिला प्रथम मी इथल्या शिक्षक वर्गाने, मुख्याध्यापक साहेबांनी, ते चव्हाण साहेब आहेत आमचे, बळीरामदादा ग्रामस्थांनी ज्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनीच खरोखर मेहनत घेतली, ती थाप मारीत चला. असे विद्यार्थी काठोड्यातून घडावेत आणि त्याचं महाराष्ट्राच्या लेवललाच काही नाही पण भारताच्या लेवलला त्यांना काम करण्याची संधी नक्कीच मिळेल याची मला खात्री आहे.